मंडळी,
नमस्कार, मी अटिता लाड आणि
अरे असं गणपती म्हटलं की घर गजबजलं जातंच आणि सगळी फॅमिली एकत्र आली म्हणजे तोच प्रत्येक सण असतो. खूप स्वागत मी नाही म्हणजे माझं तू कर, कारण का साधारणपणे अमितच्या घरी वातावरण असं असतं की आपणही घर आहे आणि येऊन चिल वातावरण असतं आणि मस्त बाप्पाचं डेकोरेशनही वेळात वेळ काढून तू केलं आहेस. अमित कसा आहेस? आणि खूप सुंदर डेकोरेशन झालं. पहिलंच तुला सांगते, बोलेल मला काय बोलली नाही.
Thank you, thank you so much. Decoration खूप छान आहे, खूप मेहनत घेतली होती बाबा, काही विचारू नकोस. आणि सगळ्यात आधी सॉरी तुला, तू इंट्रोडक्शन देत होती आणि मी मध्येच माझं सुरू केलं.
तू नसतं केलंस तर मग कमेंट आले असते की अरे अमितनी
असं कसं नाही बोलला तू मध्ये? हो, पण हे काय जे जे काही श्रेय द्यायचं आहे मला हे पूर्ण डेकोरेशनचं किंवा तयारी जी झालेली आहे, जे काय तुम्हाला दिसतंय ती माझी बायको आणि माझी आई.
ते या दोन व्यक्ती आणि तिसरी व्यक्ती
ओके
तिसरी आतमध्ये आहे बसलेली.
आतमध्ये आहे, आई.
हे आहेत आमचे देसाई काका.
ओके हाय काका.
हॅलो.
येस, सो मस्त मस्त डेकोरेशन झालंय आणि ॲज युजल ती सकाळपासून धावपळ करते किचनमध्ये आणि इथे सगळं. पण आता सगळे एकतर नवीन घरात तुम्ही शिफ्ट झालात नुकतंच, पण काय सांगाल, बाप्पा नेहमी स्पेशल असतो, यावेळी किती सुख घेऊन आलाय आणि काय काय छान छान गोष्टी घडल्या
खरं म्हणजे गेल्या वर्षी आम्ही गणपतीच्याला एक प्रश्न विचारला होता. <laughs> गणपतीच्याला एक प्रश्न विचारला होता की तुझी अशी कुठली इच्छा आहे किंवा तुमची कुठली इच्छा आहे जी तुमची अशी इच्छा आहे की बाप्पाने पूर्ण करावी. आणि जी इच्छा आम्ही ठेवली बाप्पांसमोर ती यावर्षी गणपती बाप्पा पुन्हा येण्यापूर्वी ती इच्छा त्यांनी पूर्ण केली, ते म्हणजे आमचं घर. ते स्वप्न जे आम्ही सगळे मिळून, कुटुंब मिळून जे बघत होतो ती फायनली पूर्ण केले. त्यामुळे यावेळेला बाप्पा येताना आम्ही असं एकदम आता यावेळेला काय सांगायचं बाप्पाला <laughs> म्हणजे त्या ह्याच्यात आहोत.
एक मला अजून आठवलं की आम्ही जेव्हा तू पहिल्या वर्षी आली होतीस घरी तेव्हा मी तिथे राहायचो ठाकूर विलेजमध्ये कांदी, तेव्हा बाल गणेश होता, पहिल्यांदा मूर्ती होती ती.
<laughs>
दुसऱ्यांदा जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा सरस्वतीचा सितार म्हणतात ना त्याला, सितार होता हातात, वीणा होती हातात. आणि आत्ता बघशील तर बाप्पा आता आरामात बसलेले आहेत. आधी लहान होते, मग ते शिकले आणि आता ते आम्हाला सांगतायत की आता मी निवांत बसलो, तुम्हाला शिकवलं जे जे तुम्हाला हवं होतं ते तुम्ही आता करा, तुम्ही आता वा पुढे. सो ही एक मला जस्ट सुचली कल्पना एक, आणि खूप ते छान ग्राफ होता आपला की रिधान आला होता तेव्हा बाल गणेश होते आणि त्यानंतर शिकण्यासाठी विद्या आपण बाप्पाने दिली आपल्याला. आणि त्यानंतर बाप्पा म्हणाले की तुम्हाला सगळं काय दिलंय मी, आता तुम्ही पुढे व्हा, आता मी निवांत बसलो आरामात.
आणि सगळं प्रोमॅक्स लेवलचं झालंय आणि रिदानची मस्ती सुद्धा प्रोमॅक्स झाली.
अरे तो प्रो मॅक्सच्या वरचा आहे तो. पण मी सांगेन रिधानचा सगळ्यात आवडता मित्र आमच्या इथे एकच आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून तो एकच म्हणतो की मला जायचं आहे, मला भेटायचं आहे त्याला, तो माझा फ्रेंड आहे. आणि तो फ्रेंड म्हणजे
देसाई काका.
हे बघ,
आई बाबांना नाही सांगितलं जेवून घ्या, पण काकांना इन्शुअर केलं जेवतात की नाही.
काय नाही, मला तर वाटतंय आल्यात तेव्हापासून आमचा माळा जो आहे 36वा माळा फारच गजबजलेला झाला आहे.
अख्खा दिवस
म्हणजे गजबजून म्हणजे तुमच्यासारखे पाहुणे येत राहतात एक तर ते कारण, आणि दुसरं म्हणजे कोणीच नसलं की रिदांचं उत्साहवर्धक म्हणजे त्यांनी निर्माण केलेलं वातावरण. म्हणजे मला तर म्हणजे खरंच म्हणजे माझ्या रिटायरमेंटसाठी मला एक खूपच चांगला मला एक पार्टनर मिळालेला आहे. <laughs> त्यामुळे काय की बाल गणेश म्हणा किंवा काही म्हणा, तो उत्साहरूपी मूर्ती आहे ती आमच्या माळ्यावरती. आणि मला तर सकाळी उठलं की आवाज नाही आला अजून, म्हणजे माझं पहिलं रिॲक्शन अजून आवाज नाही आला आहे.
ते लगेच येतात, रिदान कुठे सकाळपासून आला नाही तो.
<laughs> आणि म्हणजे कसं आता हल्ली एक तर एक पेटंटेड डायलॉग आहे, तो आला उठला ना की पहिले येणार खोलो, म्हणजे तो दरवाजावरचा जो न्यूमेरिक लॉक ट्राय करून एकदा उघडलेलं पण आहे त्यांनी, पण ते नाही उघडले का खोलो मैं हूँ.
पण ही गोष्ट आहे की ना आपले जे म्हणजे आजी आजोबांच्या वयाचे जे असतात आणि त्यांचं आणि मुलांचं लगेच कनेक्शन होतं. आपण कितीही ट्राय केलं तरी आपल्यासोबत ते होत नाही. मला असं वाटतं त्यांच्यासोबत झालं, तो इथे येऊन सांगून गेला चाचू खाना खालो, म्हणजे आम्ही कोणच नाही चाचू. पण तू म्हणालीस की तू रत्नागिरीची आहेस आणि रत्नागिरीचा आपला बाल्या डान्स तर म्हणजे फेमस आहे, तर आपण ना गाणं गाऊया, गणा धावरे असा फुल माहोल करूया, काय म्हणताय?
बापरे, प्रयत्न करू शकतो.
वा वा, सुंदर कल्पना आहे.
साथ देते. चलो
ते कुठल्या अनुषंगाने बोलतात मला कळालं.
नाही, मी पण रत्नागिरीच आहे,
तर आता मजा बघणारच असाल.
चलो, मेजॉरिटी आहे इकडे.
आणि मी एकटा चालू इथे.
त्यामुळे आपण अमितला आपण नाचायला लावायचं का बाल्या डान्स?
येस येस येस, अमित तुला येतं ना?
अच्छा, आम्ही नाचणार आहे का?
मी धिंगाणामध्ये नाचलोय, पण माझा मॉडर्नाइज व्हर्जन आहे बाल्या डान्सचा.
चालेल ना, थोडंसं ट्रेडिशनल विथ ट्विस्ट, जशी थीम असते प्रवाहाची.
हो हो, कारण धिंगाणामध्ये पण सिद्धार्थ जाधव नेहमी सांगत असतो की तुझा हा बाल्या डान्स काहीतरी वेगळाच दिसतो इथे, एकटाच नाचतो.
येस, सो आता आपण लाईव्ह ट्विस्टेड बाल्या डान्स बघूया आणि सिंगर आहोत आम्ही तिघं. सो मी त्या साईडला येते ना. <laughs> काका तुला जॉईन करतील. काका काका त्याला दाखवा आपल्याकडे कसं खेळतात.
नाही,
थोडस चला गाणं म्हणायला सुरुवात करतील ना ते.
हा गाणं आम्ही म्हणतो. Oh my God, romantic moment.
तू okay, thank you so much.
नाही, सदा सुखी राहा.
Yes, चलो काका, आपला रत्नागिरीचा इंगा त्याला म्हणजे दाखवा कसं खेळलं जातं ते. ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट. गणा
धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, प्रेमाची रे, तुझे प्रश्न का मला गणा रे गणा पावरे.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे, गणा धाव रे. अमित तू कसं केलेलंस? हा येस येस येस,
हे मग ते मध्ये यायला पाहिजे ना, हा तुझा आहे. येस, हा तुझाच.
चला, दोघांसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत ऍक्च्युली.
क्या बात है यार, क्या अमित यार,
हा माझा मॉडर्नाइज आहे हा असा वाला.
पण ते बरोबर होतं.
नाही का ते असं करतात, असं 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 करतात, असं करतात. हा हा
ते मुंबईचे चाकरमानी जेव्हा गावी जातात तेव्हा असं करतात.
ती ट्रेन पकडायची सवय असते ना, ते म्हणून ते ट्रेन पकडायला सारखे धावत असतात इकडे इकडे.
पण ही कोकणातली संस्कृती आणि प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळं त्यांच्या घरी काय काय छान छान बनतं. तुमच्याकडे अशी काय परंपरा? आणि तू डोंबिवलीचा आहेस, तिथे तू अनेक मंडळ आहेत, तिथले मिरवणुका वगैरे ते आठवतात?
हो, म्हणजे तेव्हा खूप होत्या मिरवणुका. मी फार कमी ठिकाणी जायचो, कारण माझ्या घरी बाप्पा असायचा तेव्हा मी तिथेच असायचो. मित्रमंडळी, रिलेटिव्ह सगळेच. मेन तर आमचे लाडू जे असतात, जे आई बनवते, ते मी बघत राहायचो. किती पाहुणे आलेत, किती उरलेत, किती पाहुणे, किती मला खायला मिळतील, <laughs> अजून किती गंमत. पण आई एक्स्ट्रा बनवून ठेवायची माझ्यासाठी आणि ते माझे असायचे स्पेशली. सो आमच्या इथेच मी राहायचो डोंबिवली बसला. गावदेवी मित्रमंडळ जे आहे ते त्यांचाच मोठा गणपती असायचा, आताही असेल. मी गेली 10 वर्ष डोंबिवलीपासून लांब आहे, पण ते आरतीला जायचं, तिथे मोदक मिळतात, मग खायला प्रसाद मिळतो खायला. सो खूप धमाल, खूप मस्ती असायची तिथे. ती आज खूप मिस करतो मी.
आणि ते आपण थोडंसं कोकण का होईना इथे आणलं आणि तीच मजा असते की आपले सगळे कुटुंब एकत्र जमले आणि आपण धम्माल करतोय. So thank you so much. फार वेळ घेणार नाही.
Thank you तुला ॲक्च्युली की हे सगळं घडवून आणलं, सो आम्हाला जरा मजा आली त्यामध्ये खरंच.
तू आहेस इथे मजा आहेस आणि सगळ्यांच्या डोळ्यांना दिसतंय मोदक कधी खायला मिळणार. सो मी थांबवते interview. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Thank you so much.
Thank you, thank you.